सर्व आदरणीयांना नमस्कार. आणि तुम्ही सर्व लहान माझे जे मित्र आहात, मैत्रिणी आहात, है ना, लहान भाऊ बहिणी आहात, तर तुम्हाला वेळ बघू. Good morning.
नाही.
चला, कसे आहात सगळे? छान आहे का एकदम? काय गरम होत नाही, उकळत नाही काही? कधी जी शाळा एकदाची संपते, कधी सुट्टी लागते आणि आम्ही निवांत उन्हाळा घरी कूलरमध्ये, है ना, कूलरमध्ये ना, की मग बाहेर घरच्या घरचे झोपले की बाहेर, म्हणजे बाहेर निघायचं घरच्यांचा डोळा चुकून दुपारीच भर उन्हाळा तिकडे तिकडे फिरायचं, असंच ना? बर, तुमचा वेळ जो आहे सुट्टीचा तो चांगला जावा याकरिता शुभेच्छा देतो पहिले तुम्हाला. आणि त्यानंतर आता तुम्हाला काहीतरी सल्ले देतो, है ना, कारण की तुम्ही मोठे आहात, सगळे मोठे आहात ना, की लहान कोण आहे इथे? लहान कोण आहे? लहान कोण आहे इथे? हात वर करा. कोणीच लहान नाही, सगळे मोठे आहेत. अरे कसे काय लहान आहे तुम्ही, एवढे मोठे झाले. चला तर बघा, तुम्ही आता बघा काय ही आपली एक अशी अवस्था असते, है ना. तुम्ही आता सध्या काय शिकत आहात? काय शिकत आहात? शाळा, बरोबर? शाळा कशाला शिकायची आपल्याला? कुणाला माहित आहे? हात वर करून सांगा. नोकरी. कोणीतरी उद्योग पण करेल ना, फक्त नोकरीसाठी का, है ना? कोणी शेती पण करेल, करणार की नाही? बघ बघा काय आपल्याला तुमच्या भाषेत सांगतोय, हा समजतंय ना सगळ्यांना? हा, मी तुमच्यासारखा होतो, आहे ना, एकेकाळी, आणि आता पण मी विद्यार्थीच आहे, आहे की नाही? मानू मनुष्य हा आपल्या जीवनाचा पूर्ण कालखंड संपेपर्यंत हा विद्यार्थी असतो, है ना. तर मी पण कालपर्यंत विद्यार्थी होतो, तुमच्यासारखा लहान होतो, है ना. मस्त्या मी पण करत होतो, खेळत मी पण होतो, पण अभ्यास पण करत होतो. हां, तर काय असतं की तुम्ही सध्या विद्यार्थी आहात, तुम्ही विद्यार्जन केलं पाहिजे, ज्ञानार्जन केलं पाहिजे, या अवस्थेत तुम्ही आहात, समजतंय का? तर तुम्ही ज्ञान मिळवण्यासाठी, विद्या मिळवण्यासाठी शाळा शिकत आहात.
फोटो काढले सर. फोटो बी काढला होता.
तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं लाभतं, है ना?
उलटा धरला मोबाईल तो उलटा दिसेल नाही म्हणजे
कोणाचं लाभतं? शिक्षकांचं. बरं, मग त्या शिक्षकांप्रती तुम्हाला काय असलं पाहिजे?
उलटा आहे ना. राहू दे,
पहिले
विश्वास असला पाहिजे, आदर असला पाहिजे, है ना?
आता राहू दे. मोबाईल धरता कसं ते माहीत नाही तुला.
आहे की नाही?
धरला सर पहिले म्हणतो.
आहे. अरे वा, चांगलं आहे. तर तुम्ही सध्या विद्यार्जन करत आहात, तर काय तुम्हाला ज्ञान मिळवायचं आहे. ज्ञान मिळवायचं असेल तर ज्याच्याकडून आपण ते ज्ञान मिळवतो आहे त्याच्याबद्दल आपल्याला आस्था, विश्वास, आदर असला पाहिजे, है ना. त्याशिवाय काय होईल की तुमच्या प्रती ते जे ज्ञान आहे ते तुमच्यापर्यंत पाझरणार का? तुमचा विश्वासच नसेल, काय आम्हाला सर फक्त बोलतात, आमच्या वेळेस तर मारत होते, आता तुम्हाला फक्त ओरड ओरडत असतील, काय सर नेहमी आमच्यावर ओरडत असतात, तर पण कशासाठी कशासाठी ओरडतात? तुम्ही चुकू नये, तुम्ही चांगलं केलं पाहिजे याच्यासाठी ओरडतात ना. मग तुमचं भलं आहे त्याच्यात, बरोबर ना. तुम्ही चुकले तर ओरडतात, नाहीतर ओरडणार का? नाही ना. काय समजतंय का? इकडे इकडे बघा, समजतंय का? बर, आता हे थोडे मोठे आहेत, यांना लवकर लक्षात येतं, पण तुम्हाला वाटत असेल आपण मोठे झालो, ते घडत आहेत आणि त्यांचा जो फोकस असतो, एक लक्षात घ्या, लहान मुलांचा फोकस जो असतो, त्यांची विद्या घेण्याची जी तीव्रता असते ती तुमच्यापेक्षा पण जास्त असते. तुमच्यापेक्षा मी आता कमजोर झालेला असेल, माझ्यापेक्षा तुम्ही बरे असणार, पण तुमच्यापेक्षा पण ते अजून चांगले आहेत, समजलं का? म्हणून शाळा म्हणजे शिक्षणाचं जे महत्त्व आहे, आपण पूर्वापार बघतो, इतिहासात पण बघितलं तर आपल्याला गुरुकुल किंवा ह्या पद्धती होत्या. तर तुमचं आता शिक्षणाचं वय म्हणजे पहिले आम्ही सहाव्या वर्षी प्रायमरीला जायचो, आता K G one K G two, त्याच्यापूर्वी तर आता प्री नर्सरीसारखे पण हे पण म्हणजे काय होत आहे की दिवसेंदिवस माणूस मनुष्य जो आहे तो हुशार झालेला आहे, विशेष करून तुम्ही सगळे, है ना, आणि तुमच्यापेक्षा ते जास्त लहान मंडळी. तर मला हेच सांगायचं आहे की ज्ञान जे आहे याला कुठं काही एक लिमिट नाही. जसं तुम तुम्हाला आता सरांनी सांगितलं मगाशी, विज्ञानाबद्दल, इतिहासाबद्दल आणि भूगोलबद्दल ते बोलत होते की गणित जिकडे तिकडे सगळं सारखं आहे. भूगोल आपला भौगोलिक परिस्थिती जरी वेगळी असली भारताची, अमेरिकेची, बरोबर. तर आपल्याला एवढंच लक्षात ठेवायचं आहे की आपण सध्या विद्यार्जन करतोय तर त्याच्यामध्ये आपल्याला एक्सलन्स मिळायला पाहिजे, बरोबर आहे. तुम्ही जे काही करणार जे काही करणार त्याच्यामध्ये तुम्हाला एक्सलन्स मिळाला पाहिजे, याच्यासाठी तुम्ही झटलं पाहिजे, है ना. काय करताय तुम्ही आता? समोर बघा, काय करताय आता? विद्या घेताय. कशासाठी घेताय? कोणी नोकरीसाठी घेतोय, कुणाला तरी प्रगत शेती करायची असेल, कुणाला तरी चांगला उद्योगधंदा पण उद्या जाऊन करायचा असेल.